पाच जानेवारीला सौभाग्य सुमन सखी मंचचा आनंद मेळावा संपन्न होणार. पिंपळगाव आणि परिसरातील महिला वर्गाने या आनंद मेळाव्याला भेट द्यावी, सौभाग्य सुमन सखी मंचचे आवाहन. दरवर्षी सौभाग्य सुमन सखी मंचच्या माध्यमातून पिंपळगाव आणि परिसरातील महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी जानेवारीच्या पहिल्याच आठवड्यात सौभाग्य सुमन सखी मंचच्या वतीने आनंद मेळावा फन फेअरचे आयोजन केले जाते. यात पिंपळगाव बसवंतसह गुजरात, औरंगाबाद या ठिकाणाहून स्टॉलधारक येत असतात. त्यात विविध व्यावसायिक यांच्यासह नवनवीन रेसिपी तयार करणारे व जिभेचे चोचले पुरवणारे स्टॉल्स असतात. त्याचा पिंपळगाव बसवंत शहरातील खवय्ये मनमुरादपणे आस्वाद घेतात. त्यामुळे सालाबादाप्रमाणे याही वर्षी सौभाग्य सुमन सखी मंच वतीने पाच जानेवारी रोजी फन फेअर आनंद मेळाव्याचे आयोजन केले आहे. या आनंद मेळाव्याला पिंपळगाव आणि परिसरातील महिला वर्ग तसेच नागरिकांनी भेट देऊन या आनंद मेळाव्यात आपला सहभाग नोंदवावा, असे आवाहन सौभाग्य सुमन सखी मंचच्या वतीने करण्यात आले आहे.
यावेळी पुन्हा फनफेअर दोन हजार पंचवीस. यावेळी पुन्हा फनफेअर दोन हजार पंचवीस.
हॅलो, नमस्कार. मी सुमन सखी मंच सदस्य सौनिकिता राहुल बागरेच्या. आम्ही पुन्हा एकदा तुमच्या भेटीसाठी येत आहोत. नागरिकांचा अतिशय उत्साह पाहून आम्ही परत ह्यावेळेस पाच जानेवारी दोन हजार पंचवीस प्रमिला लॉन्स येथे भव्य प्रमाणात फन फेअर आयोजित केला गेला आहे. याच्यात मौज, मजा आणि मस्ती, मोठ बाहेर गावच्या म्हणजे बरेचसे स्टॉल याच्यात आम्ही इन्क्लूड केलेले आहे. इथे तुम्ही शॉपिंग करू शकता, खाऊ शकता, मस्तपैकी मजा करू शकता. तर सर्वांनी ह्या फन फेअरला येऊन व्हिजिट करायची आहे. जे खवय्ये आहे त्यांच्यासाठी खा खास प्रमाणात जे नऊ वर्षापासून आमच्याकडे येतात, कटोरी चाटवाले, औरंगाबादवाले, जे नेहमी आमच्या फन फेअरसाठी व्हिजिट करतात, तर सर्वांनी ह्या संधीचा फायदा उठवून आणि आमच्या फन फेअरला येऊन अ, भेट द्यायची आहे. याच्यामध्ये मुलांसाठी पण खाऊ आहे, बऱ्याचशा गोष्टी खरेदी. संक्रांत येत आहे, त्याच्यासाठी खास अ, आम्ही त्याच्यासाठी बरेचसे स्टॉल बोलवले गेले. संक्रांतीसाठी अ, तिळीचे लाडू, तीळ पापडी, जे आपल्या फन फेअरचं खास वैशिष्ट्य आहे. इथे मोठ्या प्रमाणात येणारा मॉब हा आपल्या ह्या फन फेअरचा उत्साह वाढवणारा आहे. तर आमची विनंती हे स सुमन सखी मंच थ्रू की सर्वांनी आमच्या ह्या फन फेअरला येऊन व्हिजिट करावी अशी नम्र विनंती.